गडहिंग्लज शहर आणि गिजवणे-कडगाव जिल्हापरिषद मतदारसंघासाठी झाला दिव्यांग आरोग्य मेळावा. संताजी घोरपडेचे चेअरमन नावीद मुश्रीफ यांनी जाणून घेतल्या दिव्यांगांच्या व्यथा. शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं नामदार हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं होतं आयोजन. पालकमंत्री तथा राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून गडहिंग्लज शहरासह गिजवणे-कडगाव जिल्हापरिषद मतदारसंघातील दिव्यांगांसाठी आरोग्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. शिवजयंतीचं औचित्य साधून हा मेळावा आज शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी गडहिंग्लजमधील शिवाजी चौकानजीकच्या काळू मास्तर विद्यालयात झाला. यावेळी गोकुळचे संचालक तथा संताजी घोरपडे कारखान्याचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी भेट देऊन दिव्यांगांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी दिव्यांगांची तपासणी करून कृत्रिम हातपाय, काठी, वॉकर, व्हीलचेअर, तीन चाकी सायकल, कमी ऐकू येणाऱ्यांसाठी श्रवण यंत्रे आदींची नोंद घेऊन त्यांना नंतर साहित्य वाटप करण्यात येणार आहे. शिवाय यावेळी ज्येष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा देखील करण्यात आली. दिव्यांगांना मेळाव्याच्या ठिकाणी आणण्यापासून त्यांच्या तपासणी कामात मदत करण्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिवसभर झटत होते. क्षणचित्राच्या माध्यमातून पाहूयात हा माणुसकीचा गहिवर दाटून आणणारा सोहळा.
कोणीतरी कोणासाठी आयुष्य वेचावे, जीवनाच्या वाटेवरी सुख पेरीत जावे. कोणीतरी कोणासाठी नित्य गीत गावे, त्या गीतांच्या बोलाने आयुष्य हे फुलावे. कोणीतरी कोणासाठी मुक्त हास्य गुंफावे, त्या हास्याच्या मोहराने आसमंत भारावे. कोणीतरी कोणासाठी नित्य गीत गावे, त्या गीतांच्या बोलाने आयुष्य हे फुलावे. कोणीतरी कोणासाठी मुक्त हास्य गुंफावे, त्या.